बोललं ते घर मग आता काहीतरी पाहावं लागेल स्वयंपाक पाण्याचं. चल संध्याकाळ झाली, हे तीन घरी, हे घरी नाही, कामावर जायले. मला जनावरांना पाणी पाजायला जायचंय अजून तिकडं. पावसानं काय लावलं का मुळ मुळ आज जनावराला पाणी नाही, चारा नाही. चारा कापीन म्हणलं थोडासा. आता जशी पाऊस उघडला का मग जावं लागल. कामाचा लय राडा पागतो.
इथं
घ्या मग.
येऊ का?
हं. मी म्हणलं जशी पाऊस उघडला का मग जाईन, पण या पावसानं असं चारा वल्ला होऊन गेला असं सारा राडा राडा होऊन जातो बरं.
काय चाललंय वहिनी?
काय हो भाऊजी, तुम्ही कसं काय घरी आले?
एकटीच आहे का घरात? आलो मला वाटलं म्हणलं जा.
हा पण मग ते घरी नाही ना, तुम्हाला चांगलं माहिती ना.
घर नाही ना, मग ते शंभर टक्के झालं काम.
हा हा
शंभर टक्के काम झालं समजा.
हा पण ते घरी नाही, ते घरी असणार या तुम्ही.
इकडे बघ, तिकडे नाही लोक ऐकतील तिकडं.
हो ते आहे सगळं, पण मग आता तुम्हाला पण
आपला स- सगळा आपला उघड कठीण टाकू तसं नको.
हा पण ते कसं आहे, आज जर त्याने नाही पाहिलं आणि दुसऱ्याने कोणा पाहिलं मग?
हा. खाऊ दे त्याला, काय करा घरात सगळं चालत. बरं मी काय होईल, आज मला मोड आलाय.
हं? पण तुम्ही काय- मोड आला, पण तुम्ही ड्युटीवर गेले होते ना,
ड्युटी गेली डोळ्यात. मला ये महत्वाचं आहे.
मध्येच कसं काय आले?
वहिनी भेटणं महत्वाचं होतं मला.
असं आहे ना.
अगं रोज नाही, पण रोज नाही ना मला मूड. मला रविवारच्या दिवशी मूड येतो, रविवारच्या दिवशी.
अहो तुम्हाला असं कवा मूड येतो? तुमचं भाऊ आत्ताच गेले बाहेर.
नाही नाही.
तुम्हाला माहिती आहे ना त्यांची खोड कशी आहे? त्याने आपल्याला बोलताना जर पाहिलं त्याला संशय येतो.
त्याला सांगायचंच नाही ना आपण काय करतो.
कसं काय सांगायचं नाही बाई, कळत त्यांना.
वहिनी मला आज असं करून दे, असं करून दे, असं करून दे, तुला सांगतो ना, मला फक्त खुश कर.
हं? हो तुम्हाला ना कधी मूड येतो? आपण आता मागच्या हप्त्यात केलं होतं नाही, मागच्या रविवारीच केलं ना.
हं, केलं पण मग ती त्या दिवशी मा माणूस जो जोगता नाही झालं ते.
हा पण मग ते ना लय राडा होतो बाई, नकोच.
हं?
लय राडा होतो, ते होत नाही लवकर, आवरत नाही.
अ- अरे धुवून टाकता येईल, तू तू येडवा नको.
धुवून टाकायचा विषय नाही, पण ते लय कवर आवरतच नाही, ते लय राडा होऊन जातो.
वाहून दे ना राड. मी काय होतो, मा उरकलं का तुला नवरा उरकी दिलं तुम्ही.
हं? नाही नाही त्यांना तर असं चालत नाही, पटकन आवरत नाही, तुम्हाला असं दमादमा लागत.
तुला माहिती आहे, मी करायला जर लागलो मला काय नाही.
अहो घाई नाही, पण मग
मला एक तास लागतो कंटिन्यू.
ते काय म्हणन, ते म्हणून मी आताच बाहेर नाही गेलो तर हा कस काय आला घरी?
वहिनी मी घाम पुसू पुसू करतो.
अहो तुमचं सगळं खरे भाऊजी, पण मानावर लय बेकार, तुम्हाला सांग माहिती.
हा आहे ते काय झालं त्याला वहिनी मला टाइम लागतो, पण मला आहे ना, म, तुला माहिती ना, मला पहिले मुद्दा मला मला पहिले चोखावं लागत.
त्या हो तुम्ही काय सगळं करता मला मान्य आहे, पण तेवढेच जर कोणी आलं मग काय करायचं?
हम्म. जाऊ दे, काय नाही. ग- ग- घर लावून कार्यक्रम करू आपण.
नाही बाई, मागच्या रविवार लय राडा झाला होता. एक तर ते शेजारचे लोक जनावर घेऊन आले तेवढ्यात, किती राडा झाला होता चांगलं माहिती ना.
हम्म? अरे लोकांना काय आहे
तर दर रविवारी करतो ना आपण, मग आपलं रविवारी ठरेल ना, मग दर रविवारी करायचं. मग आज काय तुमचं मध्ये?
मी आज सुट्टी टाकली आज कराय करता.
मग तुम्ही तेवढ्यासाठी सुट्टी टाकली?
हा बरं मी ना द- दोन बारा करणार नाही.
नाही बाई, एकदा नाही दोनदा नाही, आज नकोच मग, आज मूडच नाही ना, आज मूड नाही बाबा.
मी कसं तुझ्या नवरा कसं करून देतो तू रोज?
अहो तो नवरा आहे, तो नवरा आहे ना.
हा मग मी काय म्हणते रे का नाही त्याच्यापेक्षा मला चांगलं करून द्या आज.
हा बाबा भाऊजी, आपलं काय ठरेल आहे? फक्त रविवारी. आणि रविवारी तुम्ही चांगला करता का नाही?
हं, नाही पण मागच्या रविवारी म- मी खुश नाही झालो.
नाही नाही आता नाही बाई, मा मूड बी नाही आणि मला नकोच ते आता लोकले.
वहिनी येडे नको करू.
अहो लय राडा होऊन जातो घरात, सगळं इकडे तिकडे पांगून जातो बा.
वहिनी जाऊ दे, मी मी मदत करू लागलो तुला करायला बस.
तुम्ही तुम्ही काय नाही, तुमचं आवरलं पळून जाता तुम्ही, मलाच आवरावं लागत सगळं.
हा हा काय नाही अटक
अहो तुम्ही गेल्यावर मागं किती पसार होऊन जातो.
वाहू दे अटक नको येडेवाणी करू.
नाही नाही बाई आज नकोच नको.
या बाई, जर तुम्हाला सुधी मदत करून दिली तर बरं, नाही ते डायरेक्ट तुझ्या नवऱ्याला सांगत जाऊन मी.
अहो भाऊजी मा आहे का असं कसं काय?
हा
नाही नाही सांगू नका तुम्ही, पण मग आता काय करा, उद्या परवा करू मग.
हं?
उद्या,
मग तुला काय अडचण आहे आज?
आजचे दिवस थांबा, उद्या करू.
हं?
उद्या उद्या हे घरी नाही राहणार.
नाही उद्या नाही, उद्या मला सुट्टी नाही.
मी काय म्हणते, लग्नाला जाणार आहे उद्या, आपण दोघांच्या घरी.
नाही उद्या मला सुट्टी नाही.
बाई, तुम्ही ना असे नाही ऐकायचे
हा लग्न मला आहे, मी तिकडे जाऊन करीन उद्या, तिकडे जाऊन करीन.
कुठं. मी काय म्हणते, उद्या लागलं तर क्वार्टर आणा, मस्त दारू गिरू प्या, निवांत राहा.
वहिनी तो म्हणा खरं आहे, पण मी दारू जर पेलो ना मला सुद्धा करता येत नाही, ते कुणीकडे घुसत मग त्याच्यामुळे त्याला माझ्या माझ्या वाटत नाही.
हो पण मग दारू पिलं कसं मस्त वाटत, फ्रेश वाटत.
काय ते असं पडतं का नाही वाटत, ते जातं दुसरीकडे, मग त्याला माझी येते का? मग तू माझा आवरा, मी म्हणतो दामाना, तो माझा आवरा. बरं त्या म- मागच्या पंधरा वाड्यामध्ये मी दारू पेलो, आपण करायला लागलो.
हा हम्म, हम्म.
हा मावलं दीड तास आटपलं का तू तू तुम्हाला उरकून घ्या, मी म्हणतो तुम्हाला दामाना करायला उरकून घ्या, दामाना करायला लागत.
नाही ना मग तुमचं ना आता म्हातारा माणसाच्या वर होईल, तुमचं लय अवघड होईल, तुम्ही आवरतच नाही.
बरं जाऊन बहिणी, तुम्ही ना आज काही नाही म्हणू नका, तुम्हाला पाच पन्नास रुपये देतो.
नाही नाही पैशाचं काही नाही बरं का, मी करून देत नाही का तुम्हाला दरवेळेस?
नाही करून देते म्हणा बरं.
मग पण मग आपलं फक्त रविवारी ठरेल तर रविवारीच, मध्ये नको.
अगं तो रविवार घेच सोडून
नाही बाई, माहिती का तुम्हाला एका दिवशी आपल्या शेजारी पाजारी तुमच्या भावाला सांगितलं ना, मग इथं राहणं मुश्किल होईल.
का बरं?
तुमचा ड्रायव्हरच आहे ना शनिवारच आहे. आता जे चालू आहे ते चालू द्या.
मी काय म्हणतो, तू म्हणते ना रविवारी करायचं नाही ना?
हा रविवारी करायचं, पण मग आजचे दिवस जाऊ दे, मी उद्या करून देईन तुम्हाला.
हा हा. आज ऐकतोय काय अडचणी आठव,
हा पण आपण मागच्या हप्त्यातच केलं ना, मग एक हप्ता सोडून पुढच्या हप्त्यात करू.
तुला म्हणणं कर, पण मला कळलं नाही इकडं.
कळणे का काय विषय? आता जर ते आले मग
वहिनी तुझा ध्यान आलं का तर मी डायरेक्ट करा इकडेच होतो.
हा नाही बाई, मला खरंच.
तू जाऊ राहते तोंड पुढी मला करूनच घ्या. म्हणलं नाही मी आज वहिनीला जाऊ का वहिनी का करणार आहे, पण तुला करणार नाही.
मग तुम्ही घरी करा ना आजचे दिवस.
नाही तुझ्यासारखी मजा येत नाही तिला, तुझ्या जेवढी मजा येते ना तिच्या काही मजाच येत नाही.
हो मग बरं आजचे दिवस घरी करा, मी उद्या करू.
नाही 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 नाही
मी मी तुमची शपथ करून सांगते, उद्या आपण नक्की करू, उद्या करू.
हं? नाही का उद्या पिद्या ना
उद्या आहे ना तुम्हाला जसं लागेल तसं करा, तुम्ही बिनधास्त करा.
ते उद्या किती बाहेर खेळतात मला आज येडवाकड कोणी करून दे.
नाही आज एवढ्या गडबडीत मला नाही जमत बाई, लय गडबड आहे आज.
नाही आज तर मी केल्याशिवाय जाणारच नाही.
बाबा पाऊस पडू राहिला, लोक घरीच आज खाऊनच कोणी येईन, साखर देईन पत्ती दे, आपलं जर उघडं पडलं मग.
हं? ए, थांब तुला
अहो भाऊजी दार नका लावू तुम्ही, ऐका दार काय लावू राहिले तुम्हाला माहिती आहे, तमाशा होईल बरं का.
नाही जाऊ दे लोक पाहते.
तुमच्या भावाला जर माहित झालं ना, त्यांनी जर पाहिलं ना आपल्याला असं दार लावून घरात, नाही राडा होईल.
येऊ दे तो मी
येऊ दे बाई, तुम्ही काय दार कोण आले का म्हणजे त्यांना नाही, त्यांना असं चालत नाही घरामध्ये.
आम्ही दोघं संघच करू, संघच संघच कुदू आम्ही. हम्म त्याला आहे ना त्याला दहा रुपयातून लाईन मी कुदायला.
तो ते तुमचे भाऊ दारू पित नाही, तुम्हाला चांगलं माहिती, ते माळकरी.
तुला माहिती मी सगळं तयार करून त्याच्या हातात येईन बस.
नाही काय मागं लागले बाई तुम्ही.
सगळं तयार करून त्याच्या हातात येईन. फक्त त्या फक्त फक्त त्याला माहिती घालायचं बायको ठेवून बघ मी सगळं तयार करून ठेवून.
तुम्ही जा बरं आता एवढं जा. नाही नाही आज नाही, आज नाही होणार बायको, तुम्ही जा बरं.
नाही पण असं नाही तर
अहो आजचे दिवस ऐका ना, उद्या करू ना.
अगं मला सुट्टी नाही उद्या मी तिकडे लग्न जाऊ का खूप मुळवे मी
अहो तुमचा मूड आहे पण मा नाही ना, मला असं धाकधूक मध्ये नाही जमत, मला असं मोकळं लागत
मी तुला पाच मिनिटात आणू शकतो मूड. तुला आहे ना तुला एखादी ते देऊ का गोळी देऊ गोळी
नाही का बाई. मी गोळ्या बिळ्या नाही खात, मी सगळं बंद करेल.
गोळी दिली का तुला आलाच मूड.
नाही मला नाही खायची गोळी बिळी.
तर तर येईल ना तू मला सकाळ पोच जाऊन देणार नाही एका टायमाला तुझ्या नवऱ्याला बाहेर ठेवशील पण तुम्ही मला म्हणशील तुम्ही इथंच थांबा इथंच करा.
भाऊजी काय नाही, मागच्या वेळेस तुम्ही मला गोळी दिले, मी झोपून राहिले दिवसभर, मला काहीच सुधारलं नाही माहिती का.
हं?
तुम्हाला मागच्या वेळेस गोळी दिली ना, मी भर झोपले, मला काहीच सुधारलं
वहिनी तुझा झोपली ना झोपली ना गोळी घेऊन मी इतकं केलं इतकं केलं मी इतकं करीत बसलो.
काय. हा मग हा झोपल्यावर मला कसं काय कळलं नाही मग.
हा तुला काय काय कळलं तू तो गोळी घेऊन झोपली होती ना मी मी तो विचारत नाही त्याला करीत राहिलो असं केलं असं केलं
हो हं अहो पण मग ते जर आले असते तेवढ्यात मग
तुझ्या नवऱ्याला काय ठेवलं नाही मग हा आक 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 करीत चालू.
नाही. बापरे अहो पण
तू जशी पडली ना तू दोन तास झोपली होती, मी पावणे दोन तास करीत होतो सारखं.
हा मग त्याच्यामुळे मी तेव्हापासून गोळ्या खायचं सोडून दिलं.
जाऊ तू हालायला लागली का मला ती सुधी झाली तवाच मी करायचं पण
हा अहो पण मग इतक्या पावाची गोळी द्यायचीच नाही ना.
तुला त्या टायमाला ती माझ्या असं काय म्हणालता ना म्हणून गेली ती.
हा आता ना गोळीचं नाव बी नका बघ माझ्यापुढं.
बरं मी काय होतो तू उठलं तुला सामान ना काय काय केले.
नाही अंग असं जड जड पडलं होतं, डोकं दुखायला लागलं होतं.
हा नाही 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 तू झोपलं उठलं तेव्हा तो पाहिलंच ना की शिरपत्रावर किती गेले म्हणून.
मी काय आला पो मी उठले आणि गेले बाहेर, मी काहीच पाहिलं नाही, पसारा पाहिलं नाही, राडा पाहिलं नाही काहीच.
नाही तो काही पाहिजे बाबा बाबा अगं सगळं वलच व्हायला होतं.
मग तुम्ही असं काय केलं एवढं?
मग मी पाऊन दोन तास करीत होतो सारखं.
बापरे लयच राडा केला.
तू आज झोपत आहे ना चार टाइम केलं मी चार टाइम त्या गडबडीत.
हं अहो काय बोलत तुम्ही,
हा मी कसरत नाही केली मला आता चान्स हाणूनच घ्या
माणूस झोपला असताना कोणी असं करीन का?
मला ते करता
अवघडच बाई तुमचं. तुम्ही जा बरं भाऊजी, आता आज नाही करायचं, आपण उद्या बिद्या करू.
अरे नाही ना वहिनी, असं काय अडवणी करते?
बरं तुम्हाला करायचं का?
हा हा, नाही.
पटकन आवरू शंका पटकन.
हं? मग तू म्हणजे दहा मिनिटात आवरून, दहा मिनिटात, पाच मिनिटात, पाच मिनिटात. बरं बरं, तो तो किती टाइम आहे ना किती?
मी ना अर्धा तासात सगळं आवरून.
हा, मग चालेल चालेल, आठ तास वीसच मिनिटं.
हा अर्धा तास बसून ना. हा मग कोणी जर यायच्या आधी ना पटकन आवरून घेऊ.
हा चालेल.
हा चाल.
माझ्या बरं मी तुला मदत करतो.
हा हा चाल चाल, कोणी यायच्या आधी आवरून घ्यायचं.
हा. ए, तू काय येडी, थांब, मी तुला मदत करू लागतो.
कर लागत आहे का?
हे बघ, हे मटण मटण टाकीचं.
हा हा लगेच उकडायला लागेल दोन दोन. हा दोन तुम्ही द्या बाई, मी नाही धुत.
दोन काढ, दोन काढ, दोन काढ. केस सरा बाय, मी तुला तूच भेटू लागतो.
हा
निमत करायचं नाही, मी करायचं.
हा चालेल लगेच. मी लगेच दोन तीन भाकरी टाकते आणि ती यायच्या आधी खाऊन पिऊन लगेच मोकळे.
हा. वा नवऱ्याच्या आपण उरकून जाऊ सगळं.
हा हा
त्याला काय देत नाही, त्याला दाखवत होती.
मग मी तेच म्हणते, मागच्या वेळेस पाहिलं ना किती राडा झाला होता.
मी काय म्हणतो, आपलं कामात दोन उचलून टाकायचं समजेल.
हा मला माहिती का मागच्या वेळेस तुम्ही गेले आणि मी नेमकं बाहेर पाणी फेकायला गेले आणि ते आले तेवढे.
मी काय म्हणतो, ते ठेवूच नको. मा काम झालं का पहिले धुवून टाक, कारण त्याला सब आलं ना.
हा हा तसंच हा म्हणजे खोबरं आणि अद्रक आणा.
चालेल, येऊ का? बरं चालेल.
हा बाई, हे भाऊजी ना ऐकतच नाही. यांना एकदा करून दिलं का तेव्हा यांचं पोट भरलं दरवेळेस आहे. तरी मी सांगत राहते यांना रविवार नेमून दिले, मागचा रविवार तर ह्यो रविवार, पण यांचं असं आहे ना केल्याशिवाय जातच नाही. आज देते करून त्यांना असंच केलं मी, मटण बिटन सगळं करून दिलं. यानं मला गोळी दिली, मी राहिली झोपून. आणि माणसानं असं एवढं खरडून खाल्लं की माझ्या नवऱ्याला सुद्धा नाही ठेवलं. आणि साऱ्या घरात पसार करून ठेवलं, साऱ्या घरात पाणी सांडून दिलं. एवढं तर माणूस बेकार आहे, गेला निघून. मलाच आवरा लागलं सगळं उठलं.
होय.
बरं झालं ना आता? हा आता पुढच्या रविवार नाव नाही घ्यायचं.
एकच नंबर करून दिलं. नाही, हार तो जाऊ दे बहीण, तुम्हाला करायचं बाबतीत जोडच नाही.
हा आता रविवार फिक्स करा. हो माझ्या हातचं तुम्हाला आवडत म्हणून मी करते.
आणि त्या मावा गाडाला पुढे येते, त्याला अशी भाजी केली, मटण एक का पाणी एक, त्याला तरी नाही तुरे मांजर वाकलं कालव करते ती.
हा बरं आता जातो मी, ते येतील बरं का, आणि कोणाला काही सांगू नका. हा जा जा.
येतोय मी आणि मी येतो, कोणा सांगायचं
हा या. अहो मी सांगतच नाही, पण आता डायरेक्ट पुढच्या रविवार या.
पुढचं.
हा नाही तर काय होतं तुमचं कधी मूड होतो. गेलं बाई एकदाच, येतील परत आवरून घेते.
तुम्हाला हसायला.